हे हाय हॅलो नमस्कार, welcome to Real RJ Rashmi. Rashmi तुमचं सगळ्यांचं मनापासून ब्लॉगमध्ये स्वागत करते आहे. तर जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं की मी निघालेले होते तासगावच्या इव्हेंटसाठी. हा व्हिडिओ बघताना तुम्हाला वरती इंद्रधनुष्य दिसत असेल, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला होता, त्यामुळे मस्त असं इंद्रधनुष्य आकाशामध्ये दिसत होतं, जे मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. तर एर्टिगा गाडीतून उतरून मी बसलेले होते सुमो गाडीमध्ये, कारण मला जायचं होतं तासगावमध्ये. कुमठे फाट्याला गाडी मला न्यायला आलेली होती आणि जशी तासगावमध्ये आमची एंट्री झाली तर हे गणपतीचं मंदिर आहे तासगावचं, तर तिथं भरपूर गर्दी आम्हाला बघायला मिळाली, कारण रथोत्सव असल्यामुळं भरपूर भाविक जे आहेत तर ते तासगावमध्ये येत असतात. ज्या ठिकाणी आमचा इव्हेंट होता तर तिथला रस्ता थोडासा कच्चा होता, त्यामुळे आम्हाला थोडा पोचायला तिथं उशीर झालेला होता. तर हे जे ठिकाण दिसत आहे तर तिथं होता आमचा आजचा कार्यक्रम, जो साधारण 8च्या दरम्यान सुरू झालेला होता. गेल्या गेल्या आम्हाला गरम गरम असे पोहे नाश्त्याला मिळाले, त्यामुळे एक रिफ्रेशिंग मला फील होत होतं, कारण भूक लागलेली होती. हे फोटो मी मुद्दाम जोडते आहे, कारण स्टेजवरती असताना पाऊस आम्हाला लागत होता आणि मी छत्री घेऊन स्टेजवरती बसलेले होते. तर इथं आमचा कार्यक्रम होणार होता आणि पाऊस बऱ्यापैकी पडायला सुरुवात झालेली होती, त्यामुळे थोडाफार कार्यक्रम आमचा थांबलेला होता आणि थोडासा लेट कार्यक्रम सुरू झाला आणि लेट संपला. त्यानंतर मस्त आमटी भाताचं आम्ही जेवण केलं, जे खूप टेस्टी होतं. दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यामुळे फारसं काही मी शूट केलं नाही, कारण आदल्या दिवशी 2 इव्हेंट झाल्यामुळे मला खूप कंटाळा आलेला होता, त्यामुळे मी काही शूट केला नाही ब्लॉग त्या दिवशी. तर हा आहे सोमवारचा दिवस. गणपती बाप्पाची पूजा झालेली होती आणि आज बाप्पाला 2-2 नैवेद्य दाखवलेले होते. म्हणजे सकाळी ज्यावेळेला मी पूजा केलेली होती तर त्यावेळेला क्रीमच्या बिस्किटांचा मी नैवेद्य दाखवलेला होता आणि आज नेहाचे काही फ्रेंड्स घरी येणार होते, तर त्यांच्यासाठी खास म्हणून गोड बुंदीचा सुद्धा आम्ही नैवेद्य दाखवणार होतो. आणि तिच्या या फ्रेंडसाठी मी छानपैकी मसाला उपमा बनवलेला होता. आणि कुणीतरी घरी येणार म्हटलं की माझ्या अंगामध्ये एक वेगळा उत्साह आलेला असतो, म्हणजे बाप्पा तर घरामध्ये असतो, पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये असतातच आणि आज कुणीतरी येणार म्हटल्यावरती एक छान फिलिंग सकाळपासून येत होतं. तर नेहलचे फ्रेंड्स घरी आलेले होते आणि त्यांच्याच हस्ते आज बाप्पाची आरती इथं संपन्न झालेली होती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मस्तपैकी त्यांना खाऊ दिला, त्यांना तो खूप आवडला आणि अर्थातच त्यांचा हॅपीनेस बघून मलासुद्धा खूप समाधान मिळालेलं होतं. चला तर आजचा ब्लॉग मंडळी इथंच संपवते. ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला सांगा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.